राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जयंत पाटील यांच्या सांगलीच्या जत येथील साखर कारखान्याचं नाव अज्ञातांकडून बदलण्यात आलेलं आहे. राजाराम बापू पाटील साखर कारखाना असं नाव असणाऱ्या स्वागत कमानीवर राजे विजयसिंह डफळे साखर कारखाना असं करण्यात आलेलं आहे. महापुरुषांचं चित्र आणि विजयसिंह राजे डफळे असा मजकूर असलेला डिजिटल फलक कारखान्याच्या मुख्य प्रवेशद्वारावरील कमानीवर लावण्यात आलेला आहे. काही दिवसांपूर्वी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी यंदा राजाराम बापू पाटील साखर कारखान्याचं यंदा धुराडा पेटू देणार नाही असा इशारा दिलेला होता. यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या राजाराम बापू पाटील साखर कारखान्याकडून 2012 मध्ये विजयसिंह डफळे साखर कारखाना विकत घेण्यात आलेला होता. कारखाना जयंत पाटलांकडून हडप करण्यात आल्याचा आरोप करत सभासदांच्या मालकीचा असणारा पूर्वीचा विजयसिंह राजे डफळे साखर कारखाना परत करावा अशी मागणी पडळकरांकडून करण्यात आली होती. आणि आता थेट कारखाना सुरू होण्याच्या पार्श्वभूमीवर राजाराम बापू पाटील साखर कारखान्याच्या स्वागत कमानीवरील नाव अज्ञातांकडून बदलण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता जतच्या साखर कारखान्यावरून गोपीचंद पडळकर विरुद्ध जयंत पाटील यांच्यातील सुरू असलेला संघर्ष अधिक पेटण्याची शक्यता वर्तवली जाते. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सरफराज, या साखर कारखान्याचं नाव अज्ञातांकडून बदलण्यात आलेलं आहे, त्यामुळे आता पडळकर आणि जयंत पाटील यांच्यामधला जो संघर्ष आहे तो आणखी वाढू शकतोय.
नक्कीच गेल्या काही दिवसांपासून गोपीचंद पडळकर विरुद्ध जयंत पाटील असा संघर्ष जो आहे तो सुरू आहे आणि तो टोकाला गेल्याचं देखील पाहायला मिळत होतं. आणि आता या संघर्षानंतर एक नवा अध्याय जत सहकारी साखर कारखाना जो आहे जो जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालील राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याकडून चालवला जातो, त्या कारखान्यावरून पेटण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. जयंत पाटलांच्या राजाराम बापू पाटील साखर कारखान्याकडून हा पूर्वीचा विजयसिंह राजे डफळे साखर कारखाना 2012 सालीमध्येच विकत घेण्यात आला होता. मात्र जो हा कारखाना झाला होता त्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे आणि हा कारखाना जयंत पाटलांकडून हडप करण्यात आल्याचा आरोप करत गोपीचंद पडळकरांनी काही दिवसांपूर्वी हा कारखाना सभासदांच्या मालकीचा असून तो पुन्हा परत करावा, अन्यथा यंदाच्या हंगामात धुराडा पेटू देणार नाही असा इशारा जो आहे तो पडळकरांकडून देण्यात आला होता. आणि या सर्व पार्श्वभूमीवर आता रातोरात या जत राजाराम बापू पाटील साखर कारखान्याचं प्रवेशद्वारावरील जे स्वागत कमान आहे त्यावरील जे नाव आहे ते बदलण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी राजे विजयसिंह डफळे सहकारी साखर कारखाना असं फलक जो आहे तो डिजिटल फलक लावण्यात आलेला आहे. त्यामुळे आता या ठिकाणी आता जत तालुक्यातच जिल्ह्यामध्ये जे काही जयंत पाटील विरुद्ध पडळकर असा संघर्ष सुरू होता तो आणखी पेटणार असल्याचं स्पष्ट चित्र निर्माण झालेलं आहे.
नक्की सरफराज, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.